आता बातमी कोकणातल्या राजकारणाची आहे. राजन साळवी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डॅमेज कंट्रोल करण्यात येत आहे. आज शिवसेना ठाकरे गटाकडून लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील मुंबई पदाधिकाऱ्यांची संपर्क सभा मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. शिवसेना सचिव विनायक राऊत यांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी पाच वाजता शिवसेना भवन या ठिकाणी या सभेचं आयोजन करण्यात आलंय. लांजा राजापूर साखरपा विभागातील मुंबईमधील संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, विभाग आणि उपविभाग संपर्क प्रमुख या सभेला हजर राहतील.
मग आमचे राजन साळवी एवढे मजबूत नेते होते किंवा आहेत असं म्हणतात ते, मग ते स्वतःला ते मताधिक्य का नाही मिळवू शकले? काय नाराजी होती मतदारसंघात? राजन साळवी हे पक्षाचे जुने आमचे कार्यकर्ते, आमदार, उपनेते. पक्षानं त्यांना सगळी महत्त्वाची पदं दिली, सर्व काही दिलं, पण सत्ता जाताच तुम्हाला या ओकाळ्या फुटतात विषाच्या सगळ्यांना. सत्ता असती तर कोणी पळून नसते गेले, निवडणूक हारून सुद्धा राहिले असते तर आमच्याकडे सत्ता असती तर. आज दुर्दैवानं सत्ता नाही आणि तुम्ही उंदरासारखे पळून जाताय. महाराष्ट्राची जनता, मराठी जनता हा पळपुटेपणा तुमचा विसरणार नाही, लक्षात घ्या.